Nagpur जिल्ह्यातील दीक्षाभूमी परिसर नवीन प्रस्ताविक बांधकामाला विरोध करण्यासाठी बौद्ध समाज बांधव मोठ्या प्रमाणावर दीक्षाभूमीवर जमले होते. यावेळी काहीसा तणाव देखील निर्माण झाला आहे. त्याची समजूत काढण्यासाठी जोपर्यंत स्मारक समितीचे पदाधिकारी अथवा काम बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही, असा निर्धार बौद्ध समाज बांधवांनी आता घेतला आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
तीन जागी पार्किंग बनवा. दीक्षाभूमीत आम्हाला पार्किंग पाहिजे नाही. ते जसं लेवल होतं
पार्किंग पाहिजे नाही म्हणजे नाही.
पार्किंग नाही पाहिजे.
तेवढ्याने पालन झाले काही रात्रभरात थोडी ना उठू शकते एवढे. काम चालू केलं आहे ना. आपल्याला भुलो भालो करते पार्किंग मध्ये कोण
विजय असो, विजय असो, विजय. आणि म्हणून
जूते मारो साले को, जूते मारो सालों को, जूते मारो सालों को.
झेंडे लावा. ज्यानं करायला लावला ना त्याला पहिले झेंडे लावायला पाहिजे.
एका दगडानं काय होईल?
आलोय.
कशासाठी तुम्ही या ठिकाणी आले आहात?
आम्हाला असं माहीत पडलंय की आता हे एक महिना चालू आहे या ठिकाणी आपल्या दीक्षाभूमीच्या पार्ट या परिसरामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग राहिली. अगोदर या ठिकाणी जागा कमी आहे आणि या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करून राहिले. तुम्ही बघू शकता चौदा ऑक्टोबरला खूप लोक या ठिकाणी येतात दीक्षाभूमीला भेट देण्यासाठी आणि अगोदर या ठिकाणी अपुरी जागा आहे, तिथं अंडरग्राऊंड पार्किंग करून राहिले. तर हे जागा तुम्ही करून राहिल्यात, इकडे बघा जागा किती कमी आहे मग. हा, आणि हे जागा तुम्हाला भेटली होती का पार्किंगसाठी? दुसरी जागा भेटलीच नव्हती का? हा, माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला जागा पाहिजे, तुम्ही दुसरी जागा अवेलेबल करून द्या ना. हा, आणि हेच तुम्हाला स्मारक दिसलं होतं का? लोकांच्या इथे भावना जोडलेल्या असतात, तर तुम्ही असा विचार करायला पाहिजे, तुम्हाला जागा पाहिजे तर जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या बाजूला तुम्ही जागा घ्या ना. मग तुम्ही का बरं तुम्ही हेच जागा निवडली? तर ह्या मला
मी घेतो. या तरुण युवकांच्या हातावर गोंदवलेला आहे बी आर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही या ठिकाणी यांच्या हातावर गोंदवलेली आहे. पेनाचा एक सिम्बॉल त्या ठिकाणी देण्यात आला आहे. या तरुण युवकाची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की ते या ठिकाणी कशासाठी आले. दादा, आणि तुमचं या स्मारक समितीकडे काय म्हणणं आहे?
मला स्मारक समितीला हे म्हणा का तुम्ही कशी का परमिशन दिली या लोकांना या ठिकाणी हे मेट्रोचं हे अंडरग्राऊंड पार्किंग बांधण्यासाठी? आज तुम्हाला समजलं का या ठिकाणी लाखो दुरून दुरून लोक बौद्ध बांधव येतात चौदा ऑक्टोबरला दीक्षाभूमीला भेट देण्यासाठी, आणि तुम्हाला हेच जागा भेटली होती का? तुम्हाला दुसरी जागा भेटलीच नव्हती का? तुम्हाला स्ट्रिक्टली वॉर्न करायचं आहे की जे हे काम चालू आहे तुमचं हे तुरंत तुम्ही बंद केलं पाहिजे आणि तुम्हाला दुसऱ्या जागी तुम्ही बांधू शकता वाटल्यास, माझी हे रिक्वेस्ट आहे.
या या कामाचा निषेध म्हणूनही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व संघटनांच्या समर्थन म्हणून बाबासाहेबांच्या सह्या असलेला टी शर्ट सुद्धा या ठिकाणी ते घालून आले आहेत.
भावानो, हे न्यूज रिपोर्टर आहे, पत्रकार बोललो आता की या ठिकाणी हे काम चालू आहे यांचं अंडरग्राऊंड पार्किंगचं, हे लवकरात लवकर बंद झालं पाहिजे. आणि ऑलरेडी या ठिकाणी बघू शकता जागा अपुरी आहे दीक्षाभूमीसाठी, लोक खूप दूर चौदा ऑक्टोबरला लोक येतात तेव्हाच ते जागा कमी पडते.
अनेक लोक या ठिकाणी निळ्या टोप्या आणि पंचशील ध्वज, निळे झेंडे घेऊन या ठिकाणी येत आहेत. अशातच यांनी एक बाबासाहेबांचा सही घातलेला टी शर्ट घालून आले आहेत.
हा, कंडिशन आहे, आपण ही जागा आपण हे अंडरग्राऊंड पार्किंग आहे इथून पण आपल्याला जागा दिली राहणार.
दादा, काय सांगाल, तुमचं काय प्रकारचं समर्थन राहील या सगळ्या विषयाला?
तर लवकरात लवकर माझ्या निषेध आहे या अंडरग्राऊंड पार्किंगसाठी आणि हे लवकरात लवकर हे काम स्टॉप झालं पाहिजे.
आमचं समर्थन म्हणजे यासाठी आहे की जे आता यांनी पार्किंगसाठी जे केलेलं आहे ती आम्हाला पार्किंग नको आहे.
तर माझे छोटे भाऊ
आम्हाला ह्या जागेचा आम्हाला, कारण लाखो अनुयायी इथे चौदा ऑक्टोंबरला येतात आणि ह्या लोकांना अडचण त्रास त्यांना होईल त्यासाठी आपल्याला ही पार्किंग नको आहे. आमचं यांच्यासाठी आंदोलन आहे की आणि जी समिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक समिती दीक्षाभूमी यांची जी समिती आहे त्या समितींना आमचा आग्रहाचं विनंती आहे की जेव्हा हे काम चालू झालं तेव्हा तुम्ही काय करत होते आणि कुठे होते? तुम्ही जेव्हा काम सुरुवात झाली, कामाचा जेव्हा आढावा घेण्यात आला तर तुम्हाला काहीच याचं म्हणजे माहिती नव्हतं का? आणि हे जे काम चालू केलं तर तुम्ही काय करत होते? तुम्ही झोपेत होते का? आमचे एवढंच म्हणणं आहे की ही जी स्मारक समितीची जी जागा आहे ही जागा जी आहे ही नो पार्किंगसाठी पाहिजे, म्हणजे पार्किंग इथे पाहिजेच नाही आहे आम्हाला. आमचे एवढंच याच्यासाठी आंदोलन आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.